देवपूर येथील डॉक्टर सिद्धार्थ पाटील यांचे सिध्दहस्त एक्सीडेंट व ट्रॉमा केअर हॉस्पिटल and surgery specialist clinic नव्या जागेत स्थलांतर. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर सिद्धार्थ पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे पंधरा वर्षापासून तर दोन हजार दहा सालापासून धुळेकर नागरिक जनतेची, रुग्णांची सेवा करीत असून धुळे शहरातील दत्त मंदिर चौकात असलेले सिध्दहस्त एक्सीडेंट हॉस्पिटल हे आता नवीन जागेत स्थलांतर झाले असून धुळे शहरातील जी टी पी स्टॉप जवळ असलेल्या जाधव ट्रॅक्टर समोर नागरिक जनतेसाठी अत्याधुनिक सुविधांयुक्त असे प्रशस्त हॉस्पिटल नागरिकांना उपलब्ध करण्यात आले असून त्याचे उद्घाटन दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्त सिध्दहस्त एक्सीडेंट हॉस्पिटलचे स्थलांतर करण्यात आले. यावेळी धुळे शहरातील सर्वच राजकीय, सामाजिक, विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी या डॉक्टर सिद्धार्थ पाटील यांना व हॉस्पिटलला पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा व कार्यक्रमाप्रसंगी श्री धनराज राघव पाटील, डॉक्टर सिद्धार्थ धनराज पाटील, सो माया धनराज पाटील, डॉक्टर सो पल्लवी सिद्धार्थ पाटील, सिध्दहस्त एक्सीडेंट हॉस्पिटल व स्टाफ यांच्यासह धुळेकर नागरिक उपस्थित होते. तर या ठिकाणी धुळेकर नागरिक जनतेला सुविधायुक्त व विविध उपचार या ठिकाणी मिळणार आहेत, ज्यात प्रामुख्याने सुसज्ज operation theatre, X-ray machine, physiotherapy unit, C arm मशीनद्वारे बिन टाकेची शस्त्रक्रिया, अपघात शस्त्रक्रिया, अपघात संपूर्ण शरीरातील वेगळे झालेले अवयव अवयव जोडणे, सर्व प्रकारच्या इमर्जन्सी व हातावर शस्त्रक्रिया, जन्मजात हातांचे व्यंग, संधिवात, मुंग्या येणे, बधिरपणा, जळीत नंतरच्या विकृती शस्त्रक्रिया, कॅशलेस इन्शुरन्स सुविधा, deluxe deluxe room, semi special room, I C U unit अशा सर्व सुविधायुक्त सुविधा येथे डॉक्टर सिद्धार्थ पाटील यांनी धुळेकर नागरिक रुग्णांसाठी उपलब्ध करून दिली आहे. अतिशय अल्प दरात या ठिकाणी नागरिक रुग्णांना सेवा पुरवण्यात येत आहे. धुळेकर नागरिक रुग्ण जनतेने या सिध्दहस्त एक्सीडेंट हॉस्पिटल येथे येऊन आपल्या सेवेची संधी द्यावी, असेही आवाहन डॉक्टर सिद्धार्थ पाटील यांनी केले आहे.
मी डॉक्टर सिद्धार्थ पाटील, ऑर्थोपेडिक सर्जन. गेल्या पंधरा वर्षापासून आपलं हॉस्पिटल सिध्दहस्त एक्सीडेंट हॉस्पिटल अ, धुळे जनतेच्या सेवेकरता अ, कार्यरत आहे. आज म्हणजे काल दिनांक तीस तारखेला, तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण नवीन हॉस्पिटलचा शुभारंभ केलेला आहे. नवीन हॉस्पिटल हे सगळ्या सोयींयुक्त आहे. कॅशलेस इन्शुरन्स, सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर आणि सगळ्या डिलक्स रूम, सगळ्या सुविधांयुक्त आहे आणि धुळ्यात जनतेच्या सेवेकरता हे हॉस्पिटल सदैव कार्यरत राहील ही आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
सर.
आधी आपलं हॉस्पिटल दत्त मंदिर चौकात होतं, सिद्ध हॉस्पिटल, सिद्धहस्त हॉस्पिटल. आता स्थलांतर होऊन अ, आपला नवीन पत्ता आहे जी टी पी स्टॉप, ट्रॅ जाधव बंधू ट्रॅक्टरच्या समोरच आहे आपलं हॉस्पिटल. धन्यवाद.